कलंकित मंत्र्यांचं करायचं काय?
डीजेचा आवाज कमी करा, डीजेचा आवाज, डीजेचा आवाज कमी करा, डीजेचा आवाज कमी करा, माईक चालू करा. लबाड सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
लबाड सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
शेती विका रमी खेळा,
रमी खेळा, रमी खेळा.
शेती विका रमी खेळा.
राजीनामा, राजीनामा, राजीनामा.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
कलंकित मंत्र्यांचा राजीनामा.
झालाच पाहिजे.
खाली डोकं वरती पाय.
अशा कलंकित मंत्र्यांचं करायचं काय?
खाली डोकं
राजीनामा,
झालाच पाहिजे.
राजीनामा, राजीनामा.
राजीनामा, राजीनामा.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
हो, इकडनं घ्या.
झालाच पाहिजे.
राजीनामा, राजीनामा.
झालाच पाहिजे.
राजीनामा, राजीनामा.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
एकदम ओके.
माननीय उद्धव साहेब ट्रॅपचा किती मोठा हे चालू आहे. चांगले चांगले लोकांना दडपण्याचं काम हे सरकार करत आहे. हे भ्रष्टाचारी सरकार आहे. त्या भ्रष्टाचारी सरकारला जाग आणण्यासाठी, लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी मित्रांनो आज आपण हा जन आक्रोश मोर्चा केलेला आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती योजना चालू होती ती सुद्धा त्यांनी पन्नास टक्क्यावर कमी केली. त्यांनी सांगितलं होतं आज इलेक्शनच्या वेळामध्ये की आपण सर्वांना एकवीसशे रुपये भाव देऊ. आज पंधराशे रुपये सुद्धा ते द्यायला तयार नाही. चार चार महिन्याचे बिलं थकलेले मित्रांनो. हे करायचं एवढं बोलतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कृष्णदेव प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंसक सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. वंदनीय हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, शेतकऱ्यांचे कैवारी अखंड महाराष्ट्राचे कुटुंब नायक आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा. उन्मेष दादा, या लोकसभेचे जिल्हा संघटक करणदादा पवार, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख निलेश भाऊ, या शहराचे महानगर प्रमुख शरद भाऊ, उपस्थित सर्व तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख आणि जमलेल्या सर्व शेतकरी बांधव आणि माझ्या युवक मित्रांनो, खरं तर आजचा हा जनाक्रोश मोर्चा हा संबंध महाराष्ट्रात होत असून आज
पुलिस को आगे कर दिया।
अरे कलंकित सरकारचं करायचं काय?
को आगे करती है सरकार, हमसे डरती है, पुलिस को आगे करती है.
या वोट चोर सरकारचं करायचं काय? जय भवानी! हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे उद्धव साहेब ठाकरे, तुम आगे बढ़ो.
राजीनामा, राजीनामा.
अरे नाकर्ते सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे हरामखोर सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे जय भवानी! सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. अरे नाकर्ते सरकारचं करायचं काय?
उद्धव साहेब आगे बढ़ो. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
शेतकऱ्यांची कर्जमाफी.
काय सांगाल, आज आक्रोश मोर्चा करण्यात होतं, काय सांगाल?
आपण पाहिलं असेल, संपूर्ण महाराष्ट्रात आज हा महाआक्रोश मोर्चा काढला गेलेला आहे. त्याच्यातलंच एक प्रतीक म्हणून जळगावमध्ये सुद्धा कलेक्टर ऑफिसवर आपण हा महामोर्चा इथपर्यंत आणला होता. जनमानसांचा आवाज जो आहे, शेतकरी असतील, महिला भगिनी असतील, ज्यांची फसवणूक होते सर्वांची, त्याच्या विरोधात. आणि हे सर्व चालू असताना हे सरकार अशा भ्रष्ट मंत्र्यांना घेऊन गेंड्याच्या कातडीचं झालेलं आहे आणि ते जागेवर यायला पाहिजे म्हणून हा महाआक्रोश मोर्चा शिवसेनेच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रभर काढला. तोच आज जळगावाचं त्याचं हे प्रतीक आहे.
साहेब, अनेक मंत्र्यांवर आरोप होत आहेत, अनेक प्रकरणं समोर येत आहेत, त्यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून केली जात आहे, पण सरकार या संदर्भात कोणतीही ठोस भूमिका घेताना दिसत नाही.
कसं आहे, आपल्याला माहिती असेल, सरकारमधला मोठा भाग हा भाजपचा आहे आणि भाजप म्हणजे वॉशिंग मशीन आहे. आरोप केलेल्या मंत्र्यांना वॉशिंग मशीनमध्ये टाकतात आणि आपण जर पाहिलं असेल तर याच्या अगोदर मंत्र्यांना भीती होती जेलमध्ये जायची, पण आता जर एखाद्या मंत्र्यावर आरोप झाले तर भाजपच्या जेलमध्ये गेल्यानंतर तो पवित्र होतो, आरोपमुक्त होतो आणि परत नवीन भ्रष्टाचार करायला मोकळा होतो.
आजच्या मोर्चामध्ये एक गोष्ट बघायला मिळाली की तिरडी काढण्यात आलेली होती सरकारची, नेमकं यामागचा उद्देश काय होता?
तिरडी म्हणजे ह्या सरकारचा जी अंत्ययात्रा काढायची आहे त्या सरकारची अंत्ययात्रा प्रतिकात्मक याच्याने आपण काढलेली आहे. भविष्यात जर हे प्रकार थांबले नाही तर जनता उतर रस्त्यावर उतरून यांची अंत्ययात्रा काढल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.